या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. काटोल नगरीची आराध्य दैवत असलेली देवी चंडिका आपल्या चारही हातात शस्त्र धारण करून असलेली आणि चरणाजवळ पडून असलेल्या असुराचा वध करणारी देवी चंडिकाची ही प्रतिमा फारच विलोभनीय आहे. साधारणपणे एक मीटर उंचीची असलेली ही मूर्ती अतिशय कौशल्याने घडविण्यात आली आहे. Nagpur जिल्ह्यातील राजा चंद्रहासच्या राजवटीत काटोल शहर कुंतलापूर या नावाने परिचित होते. काटोल शहरातील चंडिका माता मंदिर हेमाडपंथी शैलीत बांधलेले असून अतिशय पुरातन हे मंदिर आहे.
Chudamani News पोर्टलच्या प्रेक्षकांना नवरात्री नवरात्रीच्या अनंत कोटी शुभेच्छा. Nagpur जिल्ह्यातील काटोल शहरामध्ये आम्ही आलो आहेत. श्री क्षेत्र कुंतलापूर तथा काटोल इथे महाचंडिका माता देवस्थानचे आपले अ, महाराज आपल्यासोबत आहेत. अत्यंत प्राचीन देवस्थान ही देवस्थान आहेत. नेमकं या देवस्थानाची माहिती जाणून घेण्याकरता आम्ही आमची टीम इथं पोहोचलेली आहेत. आपल्यासोबत अ, या देवस्थानचे पुजारी आहेत. सर, काय सांगू शकाल तुम्ही? नेमकं अत्यंत प्राचीन देवस्थान आहे, काय सांगू शकाल?
इथे कुंतलापूर नगरीत कुंत आपला चंद्रहास राजाचा इतिहास आहे. इथे असं आहे की जो चंद्रहास राजा होता ते देवीचे भक्तच होते, पण ते त्याच्या आधी जे राजे होते त्यांना लेकरं बाळं नव्हते. चंद्रहास राजा त्यांनी दत्तक घेतला आणि इथला जो हे होता सेनापती, त्याला त्याला वाटलं का बाबा इथला राजा माझा मुलगा बनेल, पण तो काही बनला नाही. चंद्रहास राजाला त्या राजांनी दत्तक घेऊन घेतलं होतं. दृष्टबुद्धी सेनापती त्यांनी काय केलं, त्या चंद्रहास राजाचं लग्न आपल्या मुलीसोबत लावून दिलं आणि त्याला बुवा सांगितलं का लग्न झाल्याबरोबर आधी आम्ही कुलदेवता म्हणून चंडिका मातेचे दर्शन करतो. आणि त्यांनी आपल्या मारेकऱ्यांना सांगून ठेवलं होतं का इथे जो आधी येईल त्याला मारायचं. तर पण चंद्रहास राजा देवीचे भक्तच होते आणि त्या मुलीच्या भावाला वाटलं का माझ्या बहिणीचं घरच्यांना इथे मारणार आहे मारेकरी, म्हणून तो आधीच त्यांनी पाऊल टाकला आतमध्ये. जसं त्यांनी पाऊल टाकलं त्या मारेकऱ्यांनी त्याला त्याचा वध केला. पण हे चंद्रहास राजाला आवडलं नाही. त्याला असं वाटलं माझ्यामुळे याचा जीव गेला, म्हणून तो तपस्येसाठी बसला आणि देवीला प्रसन्न केलं आणि म्हटलं का बुवा याला पण पुन्हा जिवंत करून दे. तर आई चंडिकेने त्याला पुन्हा जिवंत केलं आणि अशा प्रकारे हा इतिहास आहे.
अत्यंत प्राचीन देवस्थान म्हणून चंडिका माता देवस्थान काटोल नगरीमध्ये आहेत. या देवस्थानामध्ये हजारो भाविक भक्त नवरात्री उत्सवानिमित्त दर्शनाला येत असतात. आपल्यासोबत याच देवस्थानचे अध्यक्ष, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. आई चंडिका देवस्थानचे अध्यक्ष श्री अंतुले सर आपल्यासोबत आहेत. सर, आज तुम्ही या देवस्थानचे अध्यक्ष आहे. मोठ्या प्रमाणात नवरात्री उत्सव सु- चालू होत सुरू होत आहेत. संपूर्ण भारतभर या उत्सव साजरा होत आहेत. मोठ्या प्रमाणात भाविक भक्त इथे जम इथे जमतात. काय सांगू शकाल सर?
हो, मग चंडिका मंदिर हे प्राचीन बाराव्या शतकातलं मंदिर आहे आणि पांडवपत्रात म्हणजे याचे पूर्ण इतिहास लिहिलेला आहे. चंद्रहास राजा इथचे राजा होते. राजानंतर जे प्राचीन माता आता माझ्यासमोर एक स्वप्नीत त्यांना सांगितलं महाराजनं, का ही कहाणी फार लंबी आहे पण इतिहासात आहे. पांडवपत्रात म्हणजे याच्यात पूर्ण इतिहास दिला आहे, मात्याचे मंदिर वगैरे पूर्ण दिलेले आहे. आणि हे राक्षसा काळामध्ये मंदिर बनलेलं आहे. राक्षसा काळात मंदिर बनल्यानंतर हे सहा महिन्याची रात्र आणि सहा मंत्राचा दिवस होता, त्या काळामध्ये हे बनलेलं आहे. काही अधुरं बी राहिलं होतं याच्यात काम. त्याच्यानंतर मग एकोणीसशे सोळामध्ये काही त्याचं बांधकाम वगैरे झालं आणि इथले जे मालगुजार होते वासुदेवराव देशमुखचे पंजोबा, त्यांनी पूर्ण बांधकाम वगैरे इथलं केलं. आज बी त्याच्यातलं बांधकाम कायम आहे. त्याच्यानंतर अनेक इथं बॉड्या लोकं आले, त्यांना कामं केले, आपल्या आपल्या शक्तीनं सारे लोकांनी इथं कामं केले, टाईल्स वगैरे लावली. आता आम्ही एकोणीसशे आठपासून म्हणजे दोन हजार आठपासून इथे नवीन ट्रस्ट झालेला आहे आणि सारे लोक माझ्यासोबत आहे. हे लोक सारे सहकार्य करून झाले. नवीन पिढी आहे, चांगले व्यक्ती आहे, उद्योगपती आहे काही लोक याच्यात आणि चांगल्या तऱ्हेनं कारभार चालू आहे. हे पहिलं वर्ष आमचा बॉडीचा आहे.
शारदीय नवरात्र संपूर्ण भारतभर साजरं होत आहेत. त्याचप्रमाणे nagpur जिल्ह्यातील काटोल या नगरीमध्ये श्री क्षेत्र कुंतलापूर देवस्थान आहे चंडिका माता देवस्थानच्या वतीने आज इथे नवरात्र उत्सव साजरा होत आहेत. मोठ्या प्रमाणात भाविक भक्त दर्शनाला येत असतात. नेमकं या देवस्थानची माहिती जाणून जाणून घेण्याकरता आम्ही या काटोल नगरीमध्ये आलो आहेत. अत्यंत प्राचीन देवस्थान आहे, हेमाडपंथी देवस्थान आहेत. या देवस्थानचं पाहू शकतो हजारो वर्ष हे देवस्थान असूनही आज आजही जसं तसंच आहेत. मोठ्या मोठ्या प्रमाणात मोठे मोठे मंदिर बनतात, परंतु त्या त्या मंदिराचं आणि हजारो वर्ष पुरातन मंदिर असून येथे इथे कुठलंच काही नुकसान झालं नाही. पाहू शकता आपण मोठा अत्यंत प्राचीन देवस्थान आहे. सर, या मोठ्या प्रमाणात भाविक भक्तांची गर्दी आहे, नवरात्र उत्सव साजरा होतो, काय सांगू शकाल सर?
अ, हे एक प्राचीन मंदिर आहे. अ, जवळपास अ, मला तर आयडिया नाही, पण खूप जुनं मंदिर आहे. आम्ही लहानपणापासून ह्या मंदिरात येत आहे. इथे भाविकांची खूप मोठी गर्दी राहते, म्हणजे गर्दी लाखोच्या प्रमाणात राहते. खूप मोठा उत्सव काटोल नगरीत होत असतो आणि ह्या मंदिराचं विशेष महत्त्व आहे. चंडिका माता मंदिर स्थान इथलं सगळ्यात महत्त्वाचं मंदिर आहे, एवढंच मी सांगू शकतो.
खरंच आई चंडिका माता देवस्थानमध्ये मोठ्या प्रमाणात भाविक भक्त जमलेले आहेत. आपल्यासोबत वरुड नगरीतून आले डॉक्टर आनंद झांबळे सर आहेत, ते सुद्धा आई चंडिका माता देव मातेचे भक्त आहेत. सर, काय सांगू शकाल तुम्ही सकाळीच इथं दर्शनाला, काय सांगू शकाल सर?
सर्वप्रथम नवरात्राच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्या काटोलवासियांना आणि वरुडवासियांना.
गेल्या पण तीस चाळीस वर्षापासून मी या मंदिराशी जुळलेलो आहे. मी भक्त म्हणून इथे जुळलेलो आहे. तिसऱ्या वर्गात असताना मी आपल्या मंदिरापासूनच जवळच आपलं एक थोमाजीचं घर होतं, तिथे आम्ही पहिले भाड्यानं राहायचो. माझे काका तिथे राहायचे. माझं शिक्षण माझ्या काकांनीच केले, म्हणून मी इथे तिसऱ्या वर्गापासून इथे डेली मंदिरात यायचो आणि देवीच्या आशीर्वादाने मी आज इथपर्यंत पोहोचलो. तिच्या नावानेच वरुडला चंडिका डेंटल क्लिनिक आहे. तिची कृपा भरपूर आहे माझ्यावर. अद्भुत चमत्कार आहे आणि एक खरोखर एक प्राचीन मंदिर आहे आणि साक्षात मंदिर आहे. हे तुम्ही बघितलं तर लक्षात येईल, हेमाडपंथी आर्किटेक्ट आहे इथे, जे महाभारताच्या कालीन हे असे मंदिरं तयार केले जात होते त्यावेळच्या आर्किटेक्टनी. तर एकदा सगळ्यांनी आपण या मंदिरात येऊन खरोखर तिचा चमत्कार घ्यावा, आशीर्वाद घ्यावा. खूप खूप धन्यवाद.
आई चंडिका माता देवस्थानचे उपाध्यक्ष श्री रमेश सावल आपल्या सर सावल सर आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगू शकाल देवस्थानासंदर्भात?
देवस्थान हे फार प्राचीन असून इथे भक्तांचा ताता नवरात्राला खूप लागलेला असतो आणि आईचं ताता लागण्यापेक्षा हे म्हणावं लागेल का इथे साक्षात्कार आणि चमत्कार घडत असतो. याचा प्रत्यक्ष अनुभव आम्ही सगळेजण घेत असतो आणि त्याची दिवसेंदिवस भीड वाढत आहे. आणि समोर ही कुंतलापूर क्षेत्रातली असलेली नगरीतली कुलदेवी यांना पर्यटन स्थळ म्हणून घोषित करण्यात यावं अशी आमची मागणी पण केलेली आहे. और भविष्यात हे प्रारूप फार मोठ्या प्रमाणात होणार आहे ही एवढं मी सांगू शकतो.
याच देवस्थानचे संचालक श्री राठी सर आपल्यासोबत आहेत. सर, नवरात्र उत्सव सुरू आहेत, नऊ विशेष नऊ म्हणजे नऊ दिवस कुठले कुठले कार्यक्रम या देवस्थानमध्ये होतात सर?
सर्वात प्रथम चंडिका माच्या सर्व भाविक भक्तांना नवरात्राच्या पहिल्या दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जसं सर्व लोकांनी सांगितलेलंच आहे, प्रत्येक माणसांनी आपल्याला सांगितलेलं आहे का हे हेमाडपंथी मंदिर आहे. अजून पूर्ण जेवढी माहिती कमी द्या, मायाची कृपा एवढी आहे का तिचा चमत्कार वेगळाच घडतो. आणि प्रत्येक वेळेस इथे जे दर्शनाला येतात आणि माझ्या माहितीनुसार जेवढं मी इथे वाचलेलं आहे का चंडिका मातेचं मंदिर हे फक्त दोनच ठिकाणी देशामध्ये दोनच ठिकाणी आहे, एक केरळमध्ये आहे आणि एक हे आहे. आणि मान्यता अशी आहे की हे जे मंदिर आहे हे राक्षसांनी बांधलेलं अर्ध्या रात्रीमध्ये एका रात्रीमध्ये हे बांधलेलं मंदिर आहे, अशी ह्या मंदिराची मान्यता आहे. आणि अतिशय चमत्कारी मंदिर आहे आणि देवीची कृपा, प्रत्येक चंडिकामाची कृपा सर्वांवर असते इथे. आणि ते भाविक स्वरूपात सर्व लोक इथे येत असतात भरपूर वर्षापासून आहे. जेव्हा मी लहानपणापासून इथे आहेच, इथे आमच्या याच्यातलं ना.
या शारदीय नवरात्रीच्या निमित्ताने आपल्या या मंदिराच्या माध्यमातून गावामध्ये, आपल्या काटोल शहरामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात चहलपहल राहते आणि देशभरात चालणाऱ्या या उत्सवामध्ये आणि अतिशय उत्साहात इथे काटोल शहरही याच्यामध्ये मागे नाही आहे. आणि या माध्यमातून मोठ्या प्रमाणात या नवरात्रीच्या याच्यातून मोठ्या प्रमाणात व्यापार पण गावामध्ये मोठ्या घडून येत असतो.
याच्यात अतिशय प्राचीन महत्त्व आहे. याच्यामध्ये असंही एक मान्यता आहे की या जे देशभर जे मातेचे जे शक्तिपीठ आहे या शक्तिपीठातलं हेही एक शक्तिपीठ आहे आणि म्हणून याला जास्त एक लोकांमध्ये भाविकता आहे. याच्याबद्दलची एक धार्मिकता मोठ्या प्रमाणात या निमित्तानं आहे. ग्रंथपुराणामध्ये या सगळ्या गोष्टीचा उल्लेख आपल्याला मिळतो. लोकांचा याबद्दल मोठा सक्रियता आहे. आताच नुकतंच एक सार्वजनिकची प्रक्रिया पार पडली आणि नवीन मंडळ सार्वजनिकचं इथे गठीत झालं आहे. हे पहिलं नवरात्र त्या निमित्ताने या ठिकाणी होत आहे. याच्या अगोदर एक सरकारी अधिकारी रिसिव्हर म्हणून होते आणि त्यांनी इथला कारभार पाहिला, चांगला पाहिला आणि आता हे मंडळ नवीन आहे, तरुण लोकांचं मंडळ आहे सगळं. याची व्यवस्था हे लोक चांगल्या रीतीनं पाहत आहे. माझं सर्व देशातील भाविक भक्तांना दे शारदीय नवरात्राच्या खूप खूप शुभेच्छा.
आपल्यासोबत वरुडून आलेले प्रशांत भाऊ विरकरे सर आहेत, ते सुद्धा काटोलचे न- रहिवासी झाले आहे. सर, काय सांगू शकाल सर?
अ, गेल्या पस्तीस ते अडोतीस वर्ष झाले मी अ, काटोल नगरीमध्ये आलो आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे आणि मला आठवते त्याप्रमाणे मी पहिल्या दिवशी जिथे आगमन केलं तेव्हापासून तर आजपर्यंत, आजसुद्धा मी दर्शनाला आलो मातेला आणि नंतर माझी दैनंदिनी सुरू होते. तर जवळपास अडोतीस वर्षापासून मी आईचा भक्त आहे आणि नवरात्रामध्ये पाहिलं तर आपल्याला माहीत आहे की किती गर्दी असते आणि सर्व आजूबाजूचे तालुके इथे गर्दी करतात आणि आईचे दर्शन घेतात. आपल्याला साक्षात्कार पण आला असेल की आईचे रूप नऊ दिवसाचे नऊ रूप तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर माझी काटोल नगरीच्या वतीने आणि माझ्या वतीने सर्व जनतेला विनंती आहे की आपण आईचं रूप पाहावं आणि काटोल नगरीचं जे एक जुनं मंदिर आहे आणि साक्षात आई इथे आहे, तर आईचं दर्शनासाठी आपण यावं. आपण सर्वांनी इथे काटोलला भेट दिली. चुडामणी परिवाराला सुद्धा नवरात्राच्या शुभेच्छा देतो आणि सर्व नगरीला शुभेच्छा.
Nagpur जिल्ह्यातील काटोल नगरीमध्ये आम्ही आलो आहेत. श्री क्षेत्र कुंतलापूर आई चंडिका माता देवस्थान इथे आम्ही नवरात्रीचा पहिला दिवस नव उत्सव साजरा होत आहेत. नवरात्रीचा पहिला दिवस आज इथून सुरुवात केली आहे आणि मोठ्या प्रमाणात हे प्राचीन मंदिर आहेत आणि मोठी भक्तांची मोठ्या प्रमाणात इथे गर्दी पाहावयास मिळत आहेत आणि मंडळाच्या वतीने, देवस्थानच्या कमिटीच्या वतीने सुद्धा भाविक भाविक भक्तांची येण्या जाण्याची सर्व व्यवस्था आणि त्यांच्या आणि विविध कार्यक्रमाचं आयोजन नऊ दिवस करण्यात आलं आहे. त्यामुळे प्रत्येकाने आवर्जून या चंडिका माता देवस्थान दर्शनाला यावं हीच विनंती. पाहत राहा कॅमेरामॅन निकू बावणीचा प्रवीण सारखं Chudamani News Portal.
या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल. सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.